श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. दुधी भोपळ्याची आपल्याला हलवा बनवायचा आहे. तर इकडं मी दोन दुधी भोपळा घेतलेला आहे, साखर, दूध, हिरवा कलर घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स आहे, विलायची आहे आणि थोडंसं खवा आहे आणि तूप मेन करून लागणार आहे त्यासाठी. तर इकडं अगोदर मी भोपळ्याला छलून घेत आहे. रेसिपी कशी होईल माहीत नाही, कारण की पहिल्यांदाच ट्राय करतोय आणि कोण खाईन का नाही याची पण गॅरंटी नाही आहे, कारण की याच्या अगोदर कधीही ट्राय केला नाही आहे आणि कधीही खाल्लेला नाही आहे घरामध्ये. हा पहिल्यांदाच वेळ आहे. घरामध्ये खूप सारे भोपळे होते शिल्लक, आयुषच्या मिसने पण दिले होते आणि घरामध्ये विकायलाही आणलेले होते भोपळे. तर मग म्हटलं चला बनवूयात. कवळे कवळे घेतलेले आहेत, माहीत नाही कसे लागतात, कवळे लागतात की निबर लागतात. तर इकडं बियाचा पार्ट येणार नाही अशा हिशोबाने आपण खिसून घ्यायचं आहे. बिया नको आहेत आपल्याला. मी भोपळा खिसत होते तसं तसं तो काळा पडत होता. मला एकदम भीती वाटली की तो कसा होतोय की नाही, चांगला होतोय की नाही, असं पुढं पुढं. पण प्रोसेस जशी जशी वाढली, पुढे पुढे गेलं तसं तसं खूप छान म्हणजे हलवा होत गेला. जेव्हा आपण खिसतो ना तेव्हा ते काळा पडायला चालू होतं बरं का. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच पुढे. त्याच्यामुळे मी काय केलं की ह्याला धुवून पण घेतलं परत एकदा. म्हटलं जो काळपट कलर आहे तो निघून जाईल, पण तो गेला नाही आहे. तर इथं पाहू शकता मी जरा वेळ त्याला पाण्यामध्ये ठेवलं होतं. तर प्रोसेस पुढची काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इकडे एक कढई घेतलेली आहे, गरम करायला ठेवले. दुधी भोपळ्याची प्रोसेस मी सगळ्यांकडून ऐकली होती आणि आयुष्य मिसनेही सांगितलं होतं की कसं बनवायचं वगैरे. तर मी तीच जी आपण गाजर हलव्याला ट्रिक वापरतो तीच वापरलेली आहे. तर इकडं मी दुधी भोपळा जो होता खिसलेला तर त्याचं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये छान परतून देणार आहे. आमच्या घरात दुधी भोपळा फक्त आहे ना सांबारमध्येच यूज केला जातो, त्याची भाजीसुद्धा कोणी खात नाही. पण लहान मुलांच्या मेमरीसाठी, बुद्धीसाठी दुधी भोपळा खूप चांगला असतो असं म्हणतात. तर त्यासाठी मग मी म्हटलं ही रेसिपी जर चांगली झालीच तर पुढं करून घालता येईल पोरांना वगैरे खायला. तर त्याच्यामुळे मी इकडे ट्राय करते आहे पहिल्यांदा. तर चांगलं दुधी भोपळा परतून झाल्याच्या नंतर ना साई असलेलं दूध मी इथं घातलेलं आहे एक फुलपात्रभर. त्याच्यामध्ये मी खवा घालते आहे, खवा ॲड करते आहे. आणि तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे उद्या स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. तर मला आहे ना अजिबातच म्हणजे उद्याच्याला वेळ नाही आहे, कारण की आम्हाला एका ठिकाणी दहाव्याला जायचं होतं आणि मग संध्याकाळी रिटर्न नव्हतं येणार. त्याच्यामुळं मग देवासाठी आजच प्रसाद बनवूयात अशा हिशोबाने मग मी गोड काहीतरी करूयात अशा, त्यासाठी मी हा दुधी हलवा निवडला होता. आणि जसं आयुषच्या मिसने दिलं होतं ना भोपळे, तसं तो मागे लागलेला की मम्मी बनव बनव बनव. तर मग म्हटलं चला बनवूयात.
साखर, तूप, दूधमुळे ना खूप लपलपीत म्हणजे पाणी सुटलेलं आहे याला. तर हे पाणी पूर्ण आटून द्यायचं आहे, त्याच्यातच आपल्याला दुधी शिजवायचं आहे. तर इकडं मी ड्रायफ्रूट्स कटिंग केलेले होते ते टाकून घेतलेलं आहे. इलायची पूड वगैरे सगळी टाकून घेतलेली आहे. तर मस्तपैकी इकडं परतून घेत आहे आणि जो फूड कलर ग्रीन कलरचा असतो तो घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो हलवा होणार आहे तो एकदम छान दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही पोरं नाही म्हणणार नाही. तर मी इकडं दुधामध्ये हिरवा कलर मिक्स करून घेतलेला आहे, तर तो इकडं मी टाकून घेत आहे त्याच्यामध्ये, म्हणजे जो आपण हलवा बनवतो त्याचा कलर चेंज होईल. खवा आणि जे दूध होतं ना त्याच्यामुळे ना ह्याची टेस्ट इतकी छान म्हणजे लागत होती ना, खरोखरच खूप छान लागत होती. आणि मी आवर्जून इथे सांगेन की तुमचे मुलं जर भोपळा जर खात नसतील ना तर ही ट्रिक नक्की यूज करा. हलवा बनवून खायला घाला मुलांना. थोडासा म्हणजे आपण बिझी शेड्यूलमधून वेळ जर काढून जर मुलांना खायला घातलं तर या पद्धतीने तर मुलांच्या पोटात पौष्टिक असे पदार्थ जातात. कुरकुरे आणि कोल्ड्रिंक्स, माझा वगैरे पिऊन मुलांची हेल्थ होत नाही. अशा प्रोटी प्रोटीन व जे पदार्थ आहेत त्यातूनच मुलांना प्रोटीन भेटणार आहे. तर इथला इथं आपला हलवा तयार झालेला आहे. कशी वाटली हलव्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.